नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं एका नवीन व्हिडिओवरती. तर मित्रांनो, मी सांगितल्याप्रमाणे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं बकासूरच आजच नियोजन चालू आहे, होईल की नाही, झालं की नाही कन्फर्म, हे मी तुम्हाला या व्हिडिओ मार्फत सांगणार आहे. तर भावांनो, कालच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की पाच नोव्हेंबरला आपल्याला गुळुंचे तालुका पुरंदर या मैदानात शंभर टक्के बकासूर पळताना दिसणार आहे आणि उद्याचं नियोजन चालू आहे असं मी सांगितलं होतं. जर नियोजन झाल्यास संध्याकाळी नक्कीच व्हिडिओ घेऊन असं देखील सांगितलं होतं, त्याचंच उत्तर म्हणून मी आता ही व्हिडिओ बनवतोय. तत्पूर्वी बैलगाडा क्षेत्रातील नाम प्रसिद्ध ड्रायव्हर विठ्ठल नाना बुधकर तसेच अजय शेठ जाधव कलेढोण यांचा घरचा साज चिक्क्या आणि चितर यांनी काल गुलालाचे मानकरी झाले, त्याचे प्रथम अभिनंदन करतो. जेव्हापासून या खरेदी केलेल्या आहे तेव्हा नाना कॅन्टिन्यू गुलालात आहेत, एक नंबर करतात किंवा गुलालात पात्र होतातच असं हे नवीन खरेदी टॉपचा सपाटाच लावलेला आहे. चांगले नंदी आहेत. तर आता वळूया, आज बकासूर पळणार आहे का, म्हणजे एक दुसा एक बैल मैदान या मैदानात पळणार आहे का? तर भावांनो, नाही. नियोजन चालू होतं पण नियोजन पूर्णपणे झालेलं नाही, त्यामुळे आज आपल्याला बकासूर पळताना दिसणार नाही. डायरेक्ट दिसणार आहे पाच नोव्हेंबरला गुणूंचे या मैदानामध्ये शंभर टक्के पळताना दिसेल. तालुका पुरंदर, जिल्हा पुणे येथे मैदान आहे. तर पाच नोव्हेंबरला आपला बकासूर शंभर टक्के पळताना दिसेल. उद्याच नियोजन नाही झालेलं आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.